नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. मी आज एका नेत्यासंबंधी त्याच्या वाढदिवसाला शुभेच्छा म्हणून एक कविता केलेली आहे आणि ती कविता ऐकविणार आहे तुम्हाला. त्याचं निमित्त असं की हा जो नेता आहे तो या अलीकडच्या काळामध्ये अत्यंत वादग्रस्त असा हे व्यक्तिमत्व ठरलेलं आहे आणि हे वास्तव काय आहे याच्याबद्दलची ही कविता आणि ते मला जाणवलेलं, माझ्या अनुभवात आलेलं हे वास्तव आहे. कारण त्याचं कारणही तसंच आहे की मी दीर्घकाळ या नेत्याच्या मतदारसंघामध्ये नोकरी केलेली आहे. मग ते पंकजाताई असतील किंवा धनंजय मुंडे असतील, यांच्या मतदारसंघामध्ये मला शासकीय सेवा देण्याचा योग आला आणि तोही दीर्घकाळ, काही काळ मंडळ अधिकारी म्हणून, काही काळ नायब तहसीलदार म्हणून. मग आता रेव्हेन्यू खात्याचा आणि पुढाऱ्याचा अत्यंत असा जवळचा संबंध असतो की अडलेली सगळी कामं रेव्हेन्यूकडं असतात आणि मग त्याच्याशी संबंधित असलेल्या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला या पुढाऱ्यांचे फोन जातात. आता मी माझं स्तुती म्हणून सांगत नाही, परंतु गर्वानं सांगतोय की मी या दीर्घकाळामध्ये ज्या ज्यावेळी मला माननीय धनंजय मुंडे साहेबाकडून फोन आले, त्यांच्या पी एकडून फोन आले, आदरणीय पंकजाताईकडून फोन आले, त्यांच्या पी एनी फोन केले, परंतु अशा फोनवर मला त्यांच्याकडून कधीच अर्वाच्य भाषा त्यांच्याकडूनही नाही आणि त्यांच्या पी एकडूनही नाही, कोणाकडूनच कधीही असा मला वाईट कुठला अनुभव आला नाही, अजिबात आला नाही. आणि मीही माझ्या जे माझं नेचर आहे त्याप्रमाणे ही सेवा माझी शेतकऱ्याला दिली आणि त्याचे साक्षीदार संपूर्ण त्या तीस बत्तीस खेड्यातले गावकरी आहेत, शेतकरी आहेत. तिथं जाऊन कुठंही जरी चौकशी केली माझ्या नोकरीबद्दल तर तो एकमुखी सूर चांगला ऐकायला मिळेल. आणि म्हणून ज्या ज्यावेळी मला यांच्याकडून फोन यायचे त्या त्यावेळी सांगायचं ते, साहेब तुमची ह्या प्रकरणामध्ये आपण आहेत का, ठीक आहे, मग मग काही हरकत नाही, मग तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तर जी सत्याची बाजू असेल त्याप्रमाणे त्याच्या पाठीमागं उभं राहायचं, मग तो कोणाचाही माणूस असो. हे नेचर त्यांना माहीत झालं आणि त्या त्याप्रमाणे त्यांचे लोक, त्यांचे जे पी ए म्हणतात तेही माझ्याशी वागत गेले. मग प्रदीप कुलकर्णी असतील, खंडूजी गोरे असतील, यांनी अनेक वेळा मला फोन करायचे, परंतु असा कधी फोन झाला नाही की ज्यांनी मला असे धमक्या दिल्यात किंवा वाई अर्वाच्य शिवीगाळ केली किंवा अर्वाच्य भाषा, असा अजिबात घडलं नाही कधी आणि नेत्याकडूनही नाही. आणि म्हणून ह्या वाढदिवशी मी अट्टहास केला आणि एक ही कविता तयार केलेली आहे. ऐकूया ती कविता. त्या कवितेचं नाव आहे एक सावलीचे झाड. धनंजय मुंजे मुंडे यांच्या वाढदिवसावर केलेली ही कविता. विश्रांतीला सगळ्यांची याच झाडाकडे धाव, सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. एकेकाळी हेच होते दाट सावलीचे झाड, पक्षी बसून खायचे याच झाडावर पाड. पुढे आघटित झाले द्रष्ट लागली नाराव, सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. अचानक झाडापाशी एक वावटळ आली, पान भरल्या फांद्यांची सारी पडझड झाली. सोबत्यांनीच घातला वर कुऱ्हाडीचा घाव, सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. विश्रांतीला सगळ्यांची याच झाडाकडे धाव, सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. पुढे काळाच्या ओघात गेली पालवी झडून, सारे मतलबी पक्षी गेले झाडाला सोडून. जीवाभावाचे मोजके बाकी सारी काव काव, जीवाभावाचे मोजके बाकी सारी काव काव. सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. सोबतीची हिरवळ रोज नवे डाव टाकी, झाड पडले एकटे तरी झुंजले एकाकी. लेकी साहेबांच्या तिन्ही आठवती बंधू भाव, लेकी साहेबांच्या तिन्ही आठविती बंधू भाव. सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव.
झाला जनतेत असा खलनायक हा नेता, झाली घुसमट सारी समजून देता देता. तरी ठेविला संयम आणि देवावरी भाव, तरी ठेविला संयम आणि देवावरी भाव. सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. बाकी लोकांची चौकशी जशी होतसे कसून, इथे चौकशी शिवाय झाला निर्णय बसून. तरी हसून झेलला कुणी टाकलेला डाव, तरी हसून झेलला कुणी टाकलेला डाव. सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. शिक्षा निरापराधाला नाही करीत कायदा, बाबासाहेबांनी केला घटनेत हा वायदा. शिक्षा निरापराधाला नाही करीत कायदा, बाबासाहेबांनी केला घटनेत हा वायदा. तरी मुंडेच्या सोबत असा कसा भेदभाव, सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. आणि ह्या शेवटच्या ओळी, साऱ्या मुंडे कुटुंबाला लोकसेवेचा वारसा, धनंजय मुंडे नेता त्याला अपवाद कसा. साऱ्या मुंडे कुटुंबाला लोकसेवेचा वारसा, धनंजय मुंडे नेता त्याला अपवाद कसा. यावा बहर झाडाला घ्यावा हृदयाचा ठाव, सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. विश्रांतीला सगळ्यांची याच झाडाकडे धाव, सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. सावलीच्या या झाडाचे आहे धनंजय नाव. धन्यवाद.